मित्रांनो नमस्कार. IBPS TCS pattern खाली एक प्रश्न त्यांचा हमखास असतो, त्या संदर्भात मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे पॅटर्न तुमचा TCS pattern घ्या किंवा IBPS pattern घ्या, याच्यामध्ये एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे पॅराजंबल. जर तुम्ही MPSC कडे गेलात तर असा प्रश्न कधी पॅराजंबलचा विचारला गेल्याचा आपल्याला दिसत नाही. पण हे पॅराजंबल म्हणजे काय, तिथून त्याची सुरुवात होते की रिअरेंजमेंट ऑफ सेंटेन्सेसला म्हटलं जातं पॅराजंबल. म्हणजे एक वाक्य दिलेलं असेल, त्याचे चार भाग केलेले असतील आणि ते वाक्य तुम्हाला जोडायला लावलेलं असेल, त्यावेळेला त्या वाक्याचा नेमका किंवा जे वाक्य तोडलेलं आहे त्याचा क्रम कसा लावता येईल त्या संदर्भातला प्रश्न मित्रांनो विचारलेला असतो आणि त्याचे चार भाग केलेले असू शकतात. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न या पॅराजंबलच्या संदर्भात तयार केले जातात. पहिलं वाक्य दिलेलं असतं, खाली चार वाक्य दिलेले असतात, ती कशी जोडाल, किंवा चारही वाक्य दिलेली असतील ती कशी जोडाल, अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो विचारला जातो. या संदर्भातले आज आपण चर्चा करणार आहोत. मुद्दे तुमच्या समोर मी काही मांडत जाणार आहे, ते मुद्दे तुमच्या लक्षात ठेवलेत तर अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं देता येणं अगदी मित्रांनो सोपं जाणार आहे. लक्षात ठेवा, दररोज रात्री 10 वाजता आपला लाईव्ह सेशन आहे. लाईव्ह सेशनमध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरूच असते. तर 10 वाजता तुम्ही माझ्याशी जोडले जाऊ शकता. एक वही एक पेन घेऊन जर तुम्ही बसलात तर तुम्हाला बऱ्याच अशा नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील ज्या तुम्ही नोट डाऊन करू शकता. आजच्यासाठी माझ्यासोबत काही प्रश्न पॅराजंबलच्या संदर्भात मी इथं म्हटलेलं आहे. बघा, या ठिकाणी मी म्हटलेलं आहे IBPS TCS pattern. Okay, पॅराजंबलचे प्रश्न मित्रांनो हमखास, परीक्षा कोणतीही असो त्या संदर्भात मित्रांनो हमखास परीक्षेला प्रश्न विचारले जातात पॅराजंबलच्या संदर्भात. आणि मग त्यातले काही महत्वाचे मुद्दे मित्रांनो मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते शेअर करत असताना माझ्यासोबत काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या माध्यमातून ते मुद्दे तुमच्या समोर मी मांडत जाणार आहे. पहिला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर आहे. तुम्हाला वेळ दिलेली आहे ती म्हणजे 30 सेकंड्स. 30 सेकंदांमध्ये याचा क्रम लावायचा आहे. चार वाक्य दिलेले आहेत. What would be your logic to connect this four parts of the sentences? What is your logic? Come on, you are given just 30 seconds. You just try for the question. Yes.
येस मित्रांनो, वेळ संपले आणि या 30 सेकंदांमध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचा तुम्ही प्रयत्न करायचा असतो. लक्षात घ्या की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. पुन्हा एकदा सांगतो, आता या प्रश्नाचं उत्तर देत असताना बऱ्याच लोकांनी उत्तर काय दिलं असेल ते सांगतो, PQRS. पण मित्रांनो, हे उत्तर चुकीचं आहे. हे उत्तर मित्रांनो चुकीचं का आहे त्याचं लॉजिक मी तुम्हाला सांगेन की the clerk was not present in the office whom I wanted to meet. This sequence is wrong. Grammatically ज्यावेळा विचार केला जातो त्यावेळेला विचार करत असताना आपल्याला कळालं पाहिजे तो मुद्दा असा की ज्या वेळेला नाऊन आलेला असतं आणि रिलेटिव्ह प्रोनाऊन ज्या वेळा येतं त्यावेळेला ते रिलेटिव्ह प्रोनाऊन त्या नामाच्या नंतर यायला पाहिजे. हुम हे रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. मुद्दा तुम्ही नोट डाऊन करू शकता स्वतःच्या वहीत की ज्या वेळेला पॅराजंबलचं वाक्य आलेलं असतं, नाऊन आलेलं असतं, त्या नाऊनला लागून तुम्हाला रिलेटिव्ह प्रोनाऊन ठेवावं लागतं. प्रोनाऊन नावाच्या चॅप्टरमध्ये ग्रामरकडे गेलात तर ते तुम्हाला कळू शकतं की अशी रिलेटिव्ह प्रोनाऊन हुम असू शकतं, हु असू शकतं, दॅट असू शकतं. ही जी रिलेटिव्ह प्रोनाऊन आहेत किंवा विच सुद्धा असू शकतं, ही जी रिलेटिव्ह प्रोनाऊन आहेत ही रिलेटिव्ह प्रोनाऊन मित्रांनो त्या नामाच्या नंतर ठेवायचे असतात. मुद्दा क्लिअर झालाय का बघा. हा मुद्दा जर मित्रांनो तुम्हाला कळाला असेल तर वाक्याचा सिक्वेन्स कसा तयार होणार आहे बघा. The clerk whom I wanted to meet म्हणजे पी तर यायलाच पाहिजे, कारण वाक्याची सुरुवात ही कर्त्यानं व्हायला पाहिजे, त्यामुळे मी क्लर्कनं सुरुवात केली. You are correct, no doubt. P चा पर्याय जर बघितला तर हा पर्याय निघून जातो. हे तीन पर्याय तुमच्याकडे आहेत पी चे. निवड कशी करणार आहात तर निवड करत असताना हा ग्रॅमॅटिकल भाग तुम्हाला माहिती असणं खूप गरजेची गोष्ट आहे की नामाच्या नंतर तुम्हाला रिलेटिव्ह प्रोनाऊन ठेवायचं असतं. हे रिलेटिव्ह प्रोनाऊन मला लावावं लागेल आणि त्यामुळे पीच्या नंतर मित्रांनो येणार आहे ते म्हणजे यस येणार आहे. पी एस चा पर्याय मला निवडावा लागेल. तुमच्याकडे इथं एकच दिसतो तो पी एस चा पर्याय आणि this sequence is absolutely correct. कसा होतो बघा की पहिल्यांदा मी लिहिलं पी, राईट, त्याच्यानंतर लिहिलं यस. बघा, the clerk whom I wanted to meet was not present in the office, म्हणजे इथं क्यू आणखी आर, म्हणजे इथं आपल्याला दिसतं PSQR, PSQR. Relative प्रोनाऊनचा वापर ज्या वेळेला नाऊन येतं त्याच्यानंतर तो करायचा असतो. हा ग्रॅमॅटिकल रूल ज्याला माहिती आहे त्याला या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणून प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. मी सतत सांगत असतो, जर प्रॅक्टिस अशी करत गेलात आणि असे एक 100 प्रश्न आपण सोडवत गेलो तर मित्रांनो मला नाही वाटत की तुम्हाला कोणत्याही पद्धतीची अडचण येईल. ओके, आपण बघितला पहिला प्रश्न की असा प्रश्न विचारला गेला होता. पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो जाऊ, ज्या वेळेला मला म्हणायचं आहे हा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, काय उत्तर द्याल या संदर्भात? कमॉन, The man made a complaint at the police station whose cycle was stolen. मगाचाच मुद्दा मित्रांनो पुन्हा एकदा रिपीट केलाय. तुम्ही रिलेटिव्ह प्रोनाउन जोडायचा आहे. आता मात्र वाक्य तुमचं चुकणार नाही. You just try for the question on the screen. आपको सिर्फ यहां देखना है कि किस तरीके से इन चार सेंटेंसेस को आप जोड़ सकते हैं. Come on. Yes मित्रांनो, कळालंय का बघा. मगाचाच मुद्दा या ठिकाणी रिपीट होतं, the man, आणि या ठिकाणी हे रिलेटिव्ह प्रोनाउन आहे. The man whose cycle was stolen made a complaint at the police station. म्हणजे पहिल्यांदा सुरुवात व्हायला पाहिजे पी न. The man noun न सुरुवात झाली. इथंही पर्याय दिले, तीन पर्याय आहेत, पी न सुरुवात होणार आहे. चॉईस कशी कराल? पी एस पाहिजे मित्रांनो. पी एस चा पर्याय मित्रांनो हा आहे. You are absolutely correct. बघा, P S Q R, P S Q R. इथं बघा, पी नंतर एस आहे. Whose cycle was stolen, Q, okay, made a complaint R at the police station. मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्नपत्रिकेत तुम्हाला प्रश्न दिसायला चालू होतात, जे अत्यंत महत्वाचे आहेत, जे आपल्याला कळाले पाहिजेत. अशा पद्धतीच्या प्रश्नांकडे जाता त्यावेळेला मित्रांनो हे समजणं खूप सोपं जाईल. रिलेटिव्ह प्रोनाउनच्या संदर्भात आपण बोलायला लागलोय, नामाच्या नंतर ते ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, हु असेल, हुम असेल, हुज असेल, which असेल, दॅट असेल, असे जर शब्द तुम्हाला पॅराजंबल मध्ये दिसले तर त्याच्या अलीकडे तुम्हाला नाऊन वापरायचं आहे, हे कधीही विसरू नका. अशा पद्धतीचे प्रश्न अगदी सहज सुटू शकतात. Come on, go for the next question. This is the next question for you. In the middle of his speech to take a glass of water. चार भाग केलेत मित्रांनो, तुम्हाला काही सुचतंय का बघा. तुम्हाला वेळ दिलेला आहे 30 सेकंड, 30 सेकंदांमध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. What would be your logic? Come on.
मित्रांनो, कन्फ्युजन थोडंसं तुमचं वाढलं असेल, काय करावं हे कळालं नसेल. मुद्दा काय आहे बघा की मी हे थोडंसं वाचून बघितलं, in the middle of he stopped his speech to take a glass of water असं दिसलं. पण एक लॉजिक माझ्या लक्षात असं आलं, मी काय सांगालोय बघा, in the middle of he stopped his speech. आता इथं आपल्याला कळतं in the middle of his speech म्हणजे बघा, लक्ष द्या, in the middle of his speech, in the middle of his speech म्हणजे पी नंतर आर पाहिजे, पी नंतर आर पाहिजे. ओके, पी नंतर आर पाहिजे तर मग पी आर चा पर्याय मला बघावा लागेल. क्यू न तर तुम्ही सुरुवात करणारच आहात. हा पी आर चा पर्याय मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिसतं की Q P R S, Q P R आणखी एस. मित्रांनो, मी काय बोललो हे कळालंय का बघा. लॉजिक ज्याचं पक्क, थोडासा विचार केला की अशा प्रश्नांची उत्तरं येतात. ही स्टॉप्ड हे तर बरोबर आहे, यानं क्यू न सुरुवात व्हायला पाहिजे, म्हणजे इथं हा पर्याय तर 4 नंबरचा डी पर्याय तर निघूनच जाईल, नो इश्यूज. पण इथं आपल्याला कळतं in the middle of his speech, in the middle of his speech म्हणजे पी आर पाहिजे. पी आर चा पर्याय मित्रांनो या ठिकाणी दिसतो. मी लगेच याला खून केली आणि सी हा ऑप्शन अगदी बरोबर आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं जेव्हा प्रश्नाकडे बघता सराव होतो. काय होतो? सराव, प्रॅक्टिस. सराव makes man perfect, practice makes man perfect. हे सूत्र जर तुम्ही वापरलं तर अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं काढणं मित्रांनो खूप सोपं जातं. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय आहे बघा. परत एक वेळेला तुम्हाला वेळ दिलेले आहे 30 सेकंड. ट्राय करायचं आहे, वाक्य वाचायचे आहेत, बघायचं आहे, काय उत्तर देता येईल ते ठरवायचं आहे. वेळ दिलेली आहे 30 सेकंड. कमॉन. येस मित्रांनो, जंबल्ड भाग होता, तुम्हाला कळालंच नसावं कदाचित, तुम्ही काय केलं असावं तुम्हाला नेमकं कळालेलं नाही. याचं उत्तर जे आहे मित्रांनो हे आहे QPRS. का ते सांगतो, कसं काढायचं असतं उत्तर बघा.
आता तुमच्या डोक्यात काय आलेलं आहे की यानं सुरुवात करावी. He began to quarrel म्हणजे RS पाहिजे. He began to quarrel, okay, भांडणाला त्यानं सुरुवात केली. He began to quarrel, RS असायला पाहिजे, बरोबर? RS म्हणजे सुरुवात आर न व्हायला पाहिजे असं आपण गृहीत धरू आणि आर नंतर यस यायला पाहिजे, कारण हे प्रोनाऊन आहे, प्रोनाऊन सुरुवात करायला पाहिजे असा एक सामान्य नियम आपल्याला माहिती असतो. बऱ्याच लोकांची इथं मिस्टेक कशी होते बघा, ते करतात आर यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर यस यायला पाहिजे. He began to quarrel, okay, with his wife after his arrival immediately, असं काहीतरी होईल असं तुम्हाला वाटतं. RS यायला पाहिजे. मित्रांनो, आर तर दिलेला आहे पण यस दिलेलं नाही, त्यामुळे हा पर्याय निघून गेला. आर ला लागून यस यायला पाहिजे ना. He began to quarrel with his wife, R ला लागून यस पाहिजे, आर ला लागून यस पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेला फक्त वाक्याची सुरुवात प्रोनाऊनच होईल असं नाही, लॉजिकली विचार करावा लागेल. मला आर आणि यस हे घ्यावं लागणार आहे लागून असं जोडून, पण RS चा पर्याय कुठेही दिसत नाही, त्यामुळे इथं पी न सुरुवात झाली याचाही काही संबंध नाही. म्हणून इथं RS चा पर्याय हा असल्यामुळे मी हा पर्याय निवडला. वाक्य बघा, QPRS, QPRS. मी क्यू पहिल्यांदा घेतलं. Immediately P after his arrival he began to quarrel with his wife. म्हणजे हे असं झालं मित्रांनो, immediately after his arrival he began to quarrel with his wife. कळालंय का बघा. इथं चूक होते मित्रांनो, कारण प्रत्येक वेळेला आपण प्रोनाऊन सुरुवात करायचा प्रयत्न करतो. प्रोनाऊन जरूर सुरुवात करता येईल, पण कळालं पाहिजे मित्रांनो की इथं आर नंतर यस यायला पाहिजे, ते आर नंतर यस इथं दिसत नाही, त्यामुळं हे पर्याय निघून गेले. आर न सुरुवात करायची असेल तर हा पर्याय निघून जातो. म्हणजे अशा पद्धतीचे पर्याय शोधत असताना आपल्याला लॉजिक लावावं लागतं. सराव, मी मगापासून तेच बोलतोय की जर सराव असेल तर अशा प्रश्नांची उत्तरं काढता येणं मित्रांनो अगदी सोपं जातं. सराव तर आपण दररोजच करणार आहोत रात्री 10 वाजता. जर तुम्ही माझ्यासोबत असाल, असे 100 प्रश्न बघू, आर्टिकल्स, नाऊन, प्रोनाऊन, ऍडजेक्टिव्ह सगळ्या गोष्टींची मित्रांनो चर्चा 10 वाजताच्या लेक्चर्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. जो TCS pattern आहे, IBPS pattern आहे, MPSC चे प्रश्न असतील, राज्यसेवेचे प्रश्न असतील, सगळ्या प्रश्नांकडे मित्रांनो आपण चर्चा करत जाणार आहोत. इंग्रजी सुधारण्यासाठी जे जे करण्याची गरज आहे त्या सगळ्या गोष्टींची तयारी मित्रांनो रात्री 10 वाजता दररोज होणार आहे. राईट, पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो जाऊ. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी काय आहे बघा. पॅराजंबलचे हे सगळे आलेले प्रश्नपत्रिकेतले प्रश्न आहेत मित्रांनो की जे मी तुमच्याशी शेअर करायला लागलोय. उदाहरण काय आहे बघा आणि मग या उदाहरणाचं उत्तर तुम्हाला काय देता येईल. वेळ दिलेले आहे 30 seconds. You are to try for this question on the screen. आपको सिर्फ आपका दिमाग लगाना है. Come on.
वा, welcome back मित्रांनो. या गोष्टी तुम्हाला कळाल्यात का बघा. खूप सोपा तसा प्रश्न होता. काय केलंय बघा की you can learn the easy things, म्हणजे याला लागून यायला पाहिजे. You can learn काय? The easy things, as well as तर येणार नाही. You can learn as well as and येणार नाही, अल्दो येणार नाही. आर न सुरुवात इथं व्हायला पाहिजे. आरचा पर्याय तुम्ही बघा, एकच पर्याय मित्रांनो दिलेला आहे. असंही कधी कधी तुमचं नशीब काम करू शकतं की एकच पर्याय देतील त्यावेळेला नशिबाचा भाग आहे मित्रांनो, बाकीच्या गोष्टी बघायची सुद्धा गरज नाही. You are absolutely correct with RQSP, no doubt आपका जवाब बिल्कुल सही रहा इस बार. Q R Q P S, RQSP is the correct option. बघा तुम्ही की RQSP, RQSP, बघा R, you can learn the easy things, right? Q, as well as the difficult ones. बघा इझी आणि डिफिकल्ट हे ॲज वेल ॲज न जोडलेलं आहे. त्याच्यानंतर S, right, although the easy ones are not so easy and can be quite difficult, and can be quite difficult. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की अशा पद्धतीच्या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी गरज कशाची आहे? What is गरज? सराव. If you practice this all the questions, you can easily find out the answers in 10 seconds. It is possible. Practice is major part. If you go practicing this all the questions rigorously, you can definitely get the answer in 10 seconds. It's not difficult part. कोशिश करने वालों की हार नहीं होती. हे जर आपण बघितलं तर अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो दिसतील. पुढच्या टप्प्यावर जरूर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय बघा. यस, वेळ दिलेली आहे मित्रांनो, आपका समय है 30 सेकंड्स. वेळ सुरू झाले, तुम्हाला 30 सेकंदाच्या त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कोशिश आपको करनी है, बाद में हम डिस्कस करेंगे इसका जवाब क्या हो सकता है. Please come on.
एवढं लवकर?
यस मित्रांनो, काय उत्तर दिले? काय उत्तर तुमचं आहे? Please, please share, please share म्हणजे क्यू न सुरुवात व्हायला पाहिजे. हा पर्याय काढूनच टाका. Okay, please share the prize money equally. हे पैसे जे आहेत ते कसे वाटायचे आहेत? इक्वली वाटायला पाहिजेत. क्यू पी पाहिजे मित्रांनो. क्यू पी चा पर्याय आपल्याला घ्यावा लागेल. इथं क्यू आर आलेला आहे, इथं क्यू पी आलेला आहे, इथंही क्यू पी आलेला आहे. येस, बघा, please share the prize money equally among your all to all friends, among your friends to make sure, म्हणजे यस यायला पाहिजे. यस कुठं आलेला आहे मित्रांनो? या ठिकाणी दिसतं की या ठिकाणी काय आलेलं आहे? यस आलेला आहे आणि शेवटी आर पाहिजे, that all R satisfied. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, among your friends to make sure that all are satisfied. Yes, म्हणजे पर्याय तुमचा आला 4 नंबर QPSR. उत्तर काढण्याची कला, तुमच्या कला, आर्ट. मी पुन्हा एकदा सांगतो, वाक्य वाचण्याची कला असणं, वाक्याकडे बघण्याची नजर तयार होणं, कोणता भाग कसा असतो ते बघणं, सराव आणि आर्ट या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर अशा प्रश्नांची उत्तरं काढायला मित्रांनो फारसा वेळ लागणार नाही. प्रश्न बघा, he found the house and knocked at without any difficulty the door twice. The correct sequence should be PQRSQPSR PRSQ and last option QPRS. वेळ चालू झाली मित्रांनो, आपका समय सुरू हो चुका है. 30 seconds are given. 30 सेकंदाचा वेळ आहे. तुम्ही उत्तर याचं मित्रांनो काय द्याल? Come on, go fast. Very simple question, बहुत ही आसान सवाल.
यस मित्रांनो, टाइम सब, समय समाप्ति की घोषणा. अब आपका जवाब है PRQS. बहुत बहुत बधाई. PRQS is सही आंसर, बिल्कुल सही जवाब. Yes, he found the house and knocked at, knocking, त्या दरवाजावर knocked at, knocked at the door. PR, PR is there, SQ. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला कळालं पाहिजे, लॉजिकली जर विचार केला तर PR चे पर्याय या ठिकाणी दिसतात आणि without any difficulty, twice without any difficulty, SQ is absolutely correct. मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, सोपे प्रश्न असतात, गरज आहे ती फक्त आपण 10 वाजता दररोज रात्री संध्याकाळी जर अशा पद्धतीच्या प्रश्नांना सामोरं जायचं असेल, अशा पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर दररोज रात्री 10 वाजता जर तुम्ही माझ्याशी जोडले गेलात तर अशा प्रश्नांना आपण सामोरं जाणार आहोत. अशाच पद्धतीनं आपली तयारी ही चालू ठेवणार आहोत. Thank you very much for being with me for short while. Thanks a lot.